नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल Maha Career Manchमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी Banking Awareness Quiz घेऊन आलेलो आहे. जर का तुम्ही कुठल्याही बँकेचं प्रिपरेशन करत असाल, जसं की IBPS, SBI, RBI, LIC, RRB किंवा कुठल्याही प्रकारची Cooperative Bank, सहकारी बँक ज्याला आपण म्हणतो, सध्या जसं की सध्या आता महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकची ॲड आलेली आहे आणि याच्यासोबतच बरेच सहकारी बँकेचे ॲड येत राहतात. तर जर तुम्ही कुठल्याही बँकेचं एक्झाम प्रिपरेशन करत असाल तर ही क्विज तुमच्यासाठी बनलेली आहे. याच्यासोबतच आम्ही प्रत्येक क्वेश्चनसोबत काही टिप्स किंवा डिस्क्रिप्शनसुद्धा देणार आहे, जे की तुमचे बँकिंग अवेअरनेसचं नॉलेज अजून वाढवेल. चला तर मग सुरू करूया. तर जसं की तुम्ही बघू शकता, पहिला क्वेश्चन तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे की भारतीयांनी व्यवस्थापित केलेली पहिली बँक कोणती होती? तर ऑप्शन्स आहेत Bank of Baroda, Bank of India, Punjab National Bank, Central Bank of India. आणि याचं अचूक उत्तर आहे पंजाब नॅशनल बँक. तर 1895 साली लाहोर येथे स्थापन झालेली पंजाब नॅशनल बँक आहे, पूर्णपणे भारतीयांनी चालवलेली ही पहिली बँक होती. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघणार आहे की फेराच्या जागी फेमा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर याचे ऑप्शन्स आहेत 31/1/2002, 1/6/2000, 31/1/2000, 1/1/2003. त्याचं अचूक उत्तर आहे 1/6/2000. तर फेमा हे 1999मध्ये लागू करण्यात आला होता आणि तोच 1 जून 2000पासून प्रभावी झाला. तर ॲक्च्युली फेमा आणि फेरा आहे काय? तर याचं एक तुम्हाला टेबल दिसतो आहे स्क्रीनवरती. तर फेरा जे असते ते असते फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट आणि फेमा जे असते ते फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट. फेरा ही पास झाली होती पार्लमेंटमध्ये 1973मध्ये आणि याच्यात फोर्समध्ये आली होती 1 जानेवारी 1974मध्ये. फेमा पास झाली होती 1999मध्ये आणि ती फोर्समध्ये आली 1 जून 2000पासून. नंबर ऑफ सेक्शन्स कुठले असतात? फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्टमध्ये 21 सेक्शन्स, 81 सेक्शन्स आहेत आणि फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्टमध्ये 49 सेक्शन्स आहेत. तर ॲक्च्युली फेरा काय करते? फेरा करते रेग्युलेट करते जे पण तुमचं फॉरेन पेमेंट्स असतात आणि कन्झर्व फॉरेक्स ट्रान्झॅक्शन, म्हणजे फॉरेक्स ट्रान्झॅक्शन आणि फॉरेन पेमेंट्सला रेग्युलेट करणे हे मुख्य फेराचं काम आहे. तेच जर का फेमा बघितलं आपण तर फेमा फोकस करते enhancing India's foreign exchange reserves, म्हणजे ते एनहान्स करते की जे पण फॉरेन एक्सचेंजचे रिझर्व्स आहेत त्यांना एनहान्स करण्याचं काम कोण करते? फेमा करते. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया, फेमाचं मुख्यालय कुठल्या शहरात आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत हैदराबाद, लखनौ, बेंगळुरू, नवी दिल्ली. तर याचं अचूक उत्तर आहे नवी दिल्ली. तर फेमाच्या मुख्यालयात म्हणजेच त्याची अंमलबजावणी पण संचालक कोण करते की ईडी करते, म्हणजे ईडीच्या अंडर थोडक्यात हे येतं. त्याचं रेग्युलेशन्स ॲक्च्युली ईडी करतं आणि त्याचं जे हेडक्वार्टर आहे ते दिल्लीमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे FX future म्हणजे काय? तर याचे ऑप्शन्स आहेत भविष्यात ठराविक तारखेला दोन चलनाची देवाणघेवाण करणारा करार, त्याला चलन भविष्य करार असेही म्हणतात, किंवा ऑप्शन सी, खरेदीवेळी विनिमय दर ठरलेला असतो, किंवा ऑप्शन डी, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे वरील सर्व. तर FX futures काय असतं? हे चलन बदलण्याचं भविष्यातलं करार असते, जे की एक चलन दुसऱ्याच्या बदल्यात ठराविक दरानं विकले किंवा विकत घेतले जातात. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की फॉर एक्झाम्पल दोन करन्सीज एक्सचेंज करायचे, युरो आणि USD, म्हणजेच की युरो आणि डॉलर. तर त्यांची डिलिव्हरी डेट ठरलेली असते की 17 जानेवारी 2026ला किंवा 27ला आपण हे चेंज करणार आहे. साईज ऑफ ट्रान्झॅक्शन ठरलेलं असते आणि एक्झिक्युशन प्राईस ठरलेली असते. तर जे काही भविष्यातला एक्सचेंज होणार असतं त्यालाच आपण काय म्हणतो? FX future म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे सध्याचे क्रेडिट रेटिंग काय? तर क्रेडिट रेटिंग भरपूर संस्था देतात, तर यातलंच आपण एक बघणार आहे की कुठली क्रेडिट भारताची सध्याचे क्रेडिट रेटिंग कुठलं. तर ऑप्शन ए आहे Baa2, Baa3, BBB आणि Baa1. तर याचं अचूक उत्तर आहे BBB, option C BBB. तर जसं की तुम्हाला सांगितलं की वेरियस संस्था हे क्रेडिट रेटिंग देत असतात इंडिया भारताला. तर त्यातलंच एक मॉर्निंग स्टार DBRS नावाचं एक जागतिक सुवर्ण क्रेडिट रेटिंग संस्था आहे, ज्यांनी आपल्याला सध्याचं क्रेडिट रेटिंग आपलं थोडंसं सुधरवलं आहे. म्हणजे जे की BBB lower होतं, त्यांनी आता त्याला BBB असं सुधारलं आहे. त्याच्यासोबतच क्रेडिट आउटलुकसुद्धा पॉझिटिव्ह करून दिलं आहे, पॉझिटिव्हवरून स्टेबल करण्यात आलेलं आहे. तर ॲक्च्युली BB rating काय असतं? तर BB rating काय असतं की ते संबंधित देश किंवा कंपनी, म्हणजे कुठलीही कंपनी किंवा देश कर्जफेडीच्या दृष्टीने स्थिर असतो का, हे ते ठरवते क्रेडिट रेटिंग. तर आपण आता सपोज फॉर एक्झाम्पल इंडियाचं घेतलं, तर इंडियाने जे पण कर्ज घेतलं ते इंडिया फेडू शकेल का, तर हे रेटिंग ठरवते तुमचं क्रेडिट रेटिंग. आणि याच्यासाठी बरेच संस्था, जसं की मोडीज नावाचं पण एक संस्था आहे, ते पण आपल्याला क्रेडिट रेटिंग देतं. तर असे हे असतं आपलं पूर्ण माहिती तुम्हाला सांगितली क्रेडिट रेटिंग काय असतं. क्वेश्चन नंबर 6, VCTचा पूर्ण अर्थ काय? ऑप्शन्स आहेत venture capital trust, venture capital trading, value capital trade, value capital trust. तर त्याचं अचूक उत्तर आहे option A, venture capital trust. तर VCT म्हणजे काय? तर VCT म्हणजे UKमधील एक सार्वजनिकपणे सूचीबद्ध असलेला फंड जो नोंदणीकृत नसलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतो, म्हणजे ॲक्च्युली इन्व्हेस्ट करतात, जे US based एक पब्लिक सूची बंद असलेला फंड आहे, जो जे की म्हणजे नोंदणीकृत नसलेल्या कंपन्या असतात त्यांच्यामध्ये गुंतवणूक करतो. तर इथे एक ऑप्शन पण दिलेलं आहे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतं की a type of investor trust in the UK and it raise money to support business ventures with higher growth potential. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहे, ओपन एंडेड म्युच्युअल फंडचे वैशिष्ट्य कोणते आहेत? ऑप्शन्स आहेत कोणत्याही प्रकारच्या सिक्युरिटीमध्ये गुंतवणूक करू शकतो. ऑप्शन बी आहे त्याचे युनिट्स विक्रीसाठी आणि पुनर्खरेदीसाठी नेहमी उपलब्ध असतात, त्याला नॅव नसतं, निश्चित निश्चित फंड आकार असतो. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन बी, त्यांचे युनिट्स विक्रीसाठी आणि पुनर्खरेदीसाठी नेहमी उपलब्ध असतात. ओपन एंडेड फंड्स हे नेहमी खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असतात.
नेक्स्ट क्वेश्चन, मॉर्गेज कर्जाचे कोणते गुणधर्म असतात? ऑप्शन आहेत स्थावर मालमत्तेच्या तारणावर आधारित असते, हे दीर्घकालीन कर्ज असतं, मासिक हप्त्यांमध्ये परतफेड होते किंवा वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन डी, वरील सर्व. तर मॉर्गेज कर्ज हे घर खरेदीसाठी किंवा स्थावर मालमत्तेवर दिले जातं आणि याचं मासिक हप्त्यात सुद्धा परतफेड आपण करू शकतो, ज्याला की आपण EMI म्हणतो. क्वेश्चन नंबर 9, कॉर्पोरेट कर्जामध्ये कुठले वैशिष्ट्ये असतात? तर ऑप्शन्स आहेत ठराविक परतफेड वेळापत्रक, स्थिर व्याजदर, ठराविक वेळ आणि रक्कम आणि ऑप्शन डी वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे वरील सर्व. तर कॉर्पोरेट कर्ज हे बँकेद्वारे दिले जाते, ज्यामध्ये ठराविक वेळ, रक्कम व व्याजदर असतो. क्वेश्चन नंबर 10, RBIच्या कलम 31 नुसार भारतात कोण प्रॉमिसरी नोट्स जारी करू शकतं व स्वीकारू सुद्धा शकतो? तर याचे ऑप्शन्स आहेत option A RBI, option B केंद्र सरकार, दोघंही किंवा कोणतेही नाही. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी, दोघंही. तर कलम 31 नुसार RBI आणि सेंट्रल गव्हर्नमेंट दोघेही मागणीवर भरपाई देणारे प्रॉमिसरी नोटीस जारी करू शकतात. तर मित्रांनो, एक प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहे. तर याचं अचूक उत्तर तुम्हाला जर माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर क्वेश्चन आहे, भारतात बँक दर कोण ठरवतं? ऑप्शन्स आहेत केंद्रीय वित्तीय मंत्रालय, State Bank of India, Reserve Bank of India की नाबार्ड. तर याचं अचूक उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तर मित्रांनो, ही होती बँकिंग अवेअरनेस संबंधित क्विज. जर का तुम्हाला ही क्विज आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.